नमस्कार मित्रांनो, दसरा मेळाव्याला जो फज्जा उडाला, छत्रपती शिवाजी पार्क किंवा शिवाजी पार्क शिवतीर्थ अर्ध्याहून जास्त रिकामं होतं. प्रसार माध्यमांनी गर्दीचे फोटो दाखवले असले तरी जेव्हा ड्रोनचे फोटो किंवा ड्रोनचं फुटेज समोर आलं तेव्हा मैदान किती रिकामं आहे हे लोकांना कळलं. आणि या पार्श्वभूमीवर उबाठा सेना प्रमुख उद्धव ठाकरे पुण्याला गेले होते. तिथे पत्रकार परिषदेमध्ये हा मुद्दा विचारला जाईल, घेतला जाईल अशी अपेक्षा होती. पण पत्रकार परिषदेच्या सुरुवातीलाच उद्धव ठाकरेंनी पत्रकारांना धमकावलं, त्यांना आव्हान दिलं की तुम्हाला केंद्र सरकारला, राज्य सरकारला प्रश्न विचारण्याची हिंमत आहे का? टिळक आगरकरांमध्ये जशी हिंमत होती तशी तुमच्याकडे आहे का? आधी ऐकूया ते काय म्हणाले, म्हणजे पुढचा व्हिडिओ करता येईल.
हातामध्ये मशाली आहे, पण इकडे बातमी कुठे आहे? मणिपूरमध्ये आज काय चाललंय कोणाला कुठे काय माहिती? आपल्याकडे सुद्धा देशात इतरत्र काय चाललंय आपण बातम्याच देत नाही. मग खरंच आपण टिळक आणि आगरकरांचं नाव घेण्याच्या लायकीचे आहोत का, हा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आणि मग मला असं वाटतं की मला प्रश्न विचारण्याच्या आधी आपण स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे की मी कोणाला प्रश्न विचारण्याच्या योग्यतेचा आहे का, कोणाला कुठे काय माहिती? आपल्याकडे सुद्धा देशात इतरत्र काय चाललंय आपण बातम्याच देत नाही. मग खरंच आपण टिळक आणि आगरकरांचं नाव घेण्याच्या लायकीचे आहोत का, हा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आणि मग मला असं वाटतं की मला प्रश्न विचारण्याच्या आधी आपण स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे की मी कोणाला प्रश्न विचारण्याच्या योग्यतेचा आहे का.
मला प्रश्न विचारण्याच्या आधी आपण स्वतःलाच प्रश्न विचारला पाहिजे की आपण कोणाला प्रश्न विचारण्याच्या लायकीचे आहोत का नाही. म्हणजे असं पत्रकारांना बोलल्यावर पुढचे सगळे प्रश्न फुलटॉस येणार आणि आपण त्यांना, म्हणजे गल्लीमध्ये जेव्हा क्रिकेट चालू असतं आणि एका मुलाची बॅट किंवा बॉल असतो आणि तो मुलगा मग ज्याची बॅट असते त्याची बॅटिंग आणि मग बाकीच्यांनी बॉलिंग टाकायची आणि ती बॉलिंग फुलटॉस टाकायचे, म्हणजे त्याला चौके छक्के मारता येतील. एका प्रकारे पुण्यातल्या पत्रकारांना आज हीच गोष्ट करावी लागली, कारण पत्रकार परिषदेत सुरुवातीलाच त्यांची अब्रू काढल्यामुळे, त्यांना आव्हान दिल्यामुळे की तुम्ही मोदींना आणि फडणवीसांना प्रश्न विचारू शकत नाही आणि त्यामुळे मलाही तुम्ही प्रश्न विचारायचे नाहीत. सोनम वांगचूकबद्दल बोलताना उद्धव ठाकरे सोयीस्कररित्या विचार विसरले की कोविड काळात जेव्हा ते ब्रह्मांडातले बेस्ट सी एम म्हणून काम करत होते तेव्हा एबीपी माझाच्याच राहुल कुलकर्णींना घरातनं फरफटत आणून मुंबईत आणलं होतं. का तर त्यांनी सरकारबद्दल एक बातमी केली होती, टीका केली होती की बांद्र्याला गर्दी कशी झाली.
त्यांचा दोष काय होता माहिती नाही, कदाचित त्यांना मिळालेली माहिती चुकीची असेल, पण एखाद्या सराईत गुन्हेगाराला फरफटत आणतात तसं पत्रकारांना फरफटत आणणारं उद्धव ठाकरेंचं सरकार. आणि तेच उद्धव ठाकरे म्हणतात की मला प्रश्न विचारायच्या आधी स्वतःला प्रश्न विचारला की प्रश्न विचारायची आपली लायकी आहे का नाही. आजची पत्रकार परिषद म्हणजे दसरा मेळाव्यातल्या भाषणाचा एक सारांश होता. त्याच गोष्टी माझ्या वडिलांनी आणि आजोबांनी पक्ष स्थापन केलाय, तो माझ्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. हे पत्रकारांना विचारता येत नाही की राजकीय पक्ष ही काय खाजगी मालमत्ता झाली. देशामध्ये जर लोकशाही आहे आणि लोकांनी मिळून एकत्र येऊन राजकीय पक्ष स्थापन करायचा आहे, जरी स्थापन करणारा एक असला तरी त्या पक्षाचा नेता ठरवणं हा पक्षांतर्गत निवडणुकातनं ही प्रक्रिया होत असते. पक्ष हा काही व्यक्तीच्या किंवा कुटुंबाच्या मालकीचा नसतो. आणि तरी देखील स्वतःला पक्षप्रमुख म्हणवणारे जर बेसिक लोकशाहीत जर नाकारत असतील की निवडणूक आयोगाला मी मानत नाही, त्याला मी धोंड्या म्हणतो, आता मी नवीन निवडणूक आयोगांना मी गोंड्या म्हणणार, म्हणजे किती किती आपल्या सुमार बुद्धिमत्तेचं प्रदर्शन करायचं. आणि तरी देखील पत्रकारांनी प्रश्न विचारायचे नाहीत, कारण पत्रकार मोदी आणि फडणवीसांना प्रश्न विचारू शकत नाही. मग म्हणजे काय, म्हणजे स्वतःला जे बोलायचं तेच बोलणार. पत्रकारांनी टाळ्या वाजवायच्या आणि खरंच पत्रकारांनी टाळ्या वाजवल्या पत्रकार परिषदेमध्ये. मला आश्चर्य वाटलं की पत्रकारही टाळ्या वाजवतात की काहीतरी त्यांनी शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर काहीतरी बोलले आणि विषय त्यांच्या पक्षाबद्दलच होता की म्हणजे जरी पीक गेलं असलं तरी जमीन शेतकऱ्याची असते आणि किती जमीन वाहून गेली तरी शेतकरी कसतो आणि पीक उगवू शकतो, तसं मी कसीन आणि पीक उगवू शकेन. आणि याच्यातनं एक गोष्ट स्पष्ट होते की उबाठा सेना किंवा उद्धव ठाकरे यांची मनस्थिती या महापालिका निवडणुकांची तयारी करण्याचीही राहिली आहे का त्या जुन्या आठवणी कुरवाळत बसणं. आपल्या काळात कसं सगळं छान चालू होतं. काय म्हणे त्यांनी सांगितलं की कॅचमेंट एरिया असतो तिथे धरण बांधतात, जे धरण बांधतात त्याच्या मागे कॅचमेंट एरिया म्हणजे जाऊ दे, पण तो धरण बांधलं तर झाडांचा विनाश होतो म्हणून मी समुद्राचं पाणी शुद्धीकरण करणार होतो आणि ते पाणी महाग पडलं असतं, परंतु आपल्या पर्यावरणाचं नुकसान होतं त्याचं काय. मग पंचवीस वर्ष महापालिकेत सत्ता असताना कोट्यावधी मुंबईकरांनी वापरलेलं पाणी, सांडपाणी योग्य ती प्रक्रिया न करता समुद्रात तसंच सोडून समुद्र प्रदूषित करत होतात, तेव्हा पर्यावरणाची काळजी नव्हती का?
डिसॅलिनेशन गरजेचं आहेच आहे आणि ते योग्य वेळेला होईलच, पण जे सांडपाण्यावर प्रक्रिया न करता समुद्रात सोडून मुंबईचा समुद्र गटार बनवून ठेवलं होतं, कोणीही आज समुद्रात खेळायला जाऊ म्हणजे तुम्ही जाऊन बघा, जुहूला जाऊन बघा, इतरत्र जाऊन बघा, जी गर्दी असते समुद्रावर त्यातले मराठी माणसं खूप कमी असतात, कारण त्यांना त्या समुद्रात पाय बुडवायची पण की कुठेतरी आपल्याला रोग होतील अशी भीती वाटते. पोहणं तर दूरच, जगातल्या अनेक औद्योगिक शहरांमध्ये तुम्ही समुद्रात जाऊन पोहू शकता. शहरामध्ये ज्या मुंबईची मालकी एका प्रकारे महापालिकेची मालकी उद्धव ठाकरेंकडे होती, का नाही झाला मुंबईचा समुद्र किनारा स्वच्छ? म्हणजे स्वतःच्या मनात विषय आला की पर्यावरण, स्वतःच्या मनात विषय आला की गरीब, जे गरिबांना परवडलं पाहिजे. एवढं जर होतं तर पाण्याचे भाव वाढवायचे होते, म्हणजे पाण्याचे भावही वाढवायचे नाहीत, धरणही बांधायची नाहीत. मी असं ठरवलं होतं, मी असा निर्णय घेतला होता, कोस्टल रोड पण मीच बांधला, म्हणजे निर्णय यांनी घेतला म्हणजे यांनीच बांधलं. मग का मिळवता आला नाही परवानगी पर्यावरण विभागाची? कोस्टल रोडची योजना दोन हजार दहा सालापासून होती आणि स्वतःचे राजकीय गुरु असलेले शरद पवार केंद्रात कृषी मंत्री होते. स्वतः जिथे कुर्निसात करतात त्या सोनिया गांधींच्या तालावर सरकार नाचत होतं. पण तरी देखील कोस्टल रोडला परवानगी मोदी असेपर्यंत, मोदी पंतप्रधान होईपर्यंत का मिळाली नाही? पण तरी देखील म्हणजे ज्यांनी काम केलं त्याला श्रेय द्यायच्याऐवजी श्रेय कोणाचं? स्वतःकडे. नाईट लाईफच्या बाबतीत तेच, म्हणजे आदित्य ठाकरेंची नाईट लाईफची योजना ही बार मालकांसाठी होती, पबवाले, बिअर बारवाले, डान्स क्लबवाले यांच्या दृष्टीने होती, कारण त्यांच्या अवतीभोवती सगळी फिरणारी मंडळी तीच होती. आत्ता सरकारचा निर्णय काय आहे त्याचीही मला कल्पना नाहीये, पण तिथेही पुन्हा हा निर्णय आमचाच होता. पुण्यातल्या प्रश्नांबद्दल विचारलं तर सांगितलं म्हणे मी पुण्यात मुख्यमंत्री असताना पुण्यात फारसा आलो नव्हतो. कोविडच्या काळात म्हणे मी एकदा बैठक घेतली होती. राज्याचे मुख्यमंत्री एकदा पुण्याला येऊन बैठक घेतात आणि याच्यातनं पुण्याचे प्रश्न सुटतात. वस्तुस्थिती अशी होती की पुण्यात बघण्याची हिंमत नव्हती, कारण पुणे हे शरद पवारांचं आहे, पुणे जिल्हा आणि अजितदादांचं होतं, त्यामुळे पुण्यात यांना करण्यासारखं काहीच नव्हतं आणि तसंही मुंबईत तरी कुठे काही फिरले. पण ही सगळी परिस्थिती आज अशासाठी निर्माण झालेली आहे की अजूनही वास्तवाचं भान आलेलं नाहीये. आपल्याला हवी ती टीका करायची. मोदींनी भारताला स्वर्गाचा नरक करतायत, आम्हाला जो भारत हवाय म्हणे तो कुठल्याही भिंतींशिवाय भारत हवाय.
आणि दुसरीकडे शिवसेनेबद्दल प्रश्न घ्यायचे नाहीत, मी गद्दारांबद्दल बोलणार नाही, पत्रकारांना सांगायचं तुमच्यात हिंमत असेल तरच तुम्ही प्रश्न विचारा. हे एका प्रकारे अशा प्रकारच्या पत्रकार परिषदेंना इको चेंबर म्हणतात. ही खरी गोष्ट आहे, मी अजिबात त्याला नाकारणार नाही की सत्ताधारी पक्षाच्याही पत्रकार परिषदांमध्ये आजकाल असे खूप टोकाचे विरोधाचे प्रश्न मरा महाराष्ट्रात तर विचारले जातच नाहीत. पत्रकार प्रत्येकाला त्यांच्या सोयीनी प्रश्न विचारतात, तरी भाजपाला बऱ्यापैकी कठीण प्रश्न विचारतात, पण सगळ्यांना सोयीनी प्रश्न विचारतात, सगळ्यांना फुलटॉस देतात. म्हणजे पत्रकार परिषद ही आपल्याला त्या नेत्यांना बॅटिंग करायची दिलेली संधी असते, पण तरी ते सत्तेवर आहेत. आपण विरोधात असताना आपण पत्रकार परिषदेद्वारे सरकारला सळो का पळो करून सोडलं पाहिजे, ते करता आलं पाहिजे. पण त्याच्याऐवजी केवळ आत्मस्तुती की मी मुख्यमंत्री असताना काय होतं, आमच्याकडे महापालिका असताना काय होतं, आता काय, हेच जर बोलायचं असेल, महापालिकेसाठी काय करणार हे विचारलं होतं, पुण्यासाठी काय करणार सांगितलं, मला पुण्याच्या प्रश्नांची फारशी काही माहिती नाही. तर राज्याच्या मुख्यमंत्री असलेल्या माणसाला पुण्याच्या प्रश्नांची माहिती नसावी. नेमकी माहिती म्हणजे काहीतरी पुण्यात पाण्याची टंचाई आहे आणि वाहतूक कोंडी होते आणि वगैरे वगैरे या गोष्टी कोणीही बोलू शकेल, पण नेमक्या प्रश्नांची जर जाण नसेल तर मग निवडणुकांमध्ये नेमकं काय करणार आहात? पण हा विषय तरीही घ्यावा लागतो. याचं कारण म्हणजे हा जो उदो उदो चालू आहे तो उदो उदो उबाठा सेनेचा विनाश करणार आहे. पत्रकारांनी बाकी कोणाला प्रश्न विचारले नाही विचारले ही गोष्ट वेगळी, पण निदान उद्धव ठाकरेंना वास्तवाचं भान जर त्यांनी करून दिलं असतं की तुम्हाला जर भाजपाला पराभूत करायचं असेल तर तुम्हाला कोणत्या ताकदीने मैदानात उतरलं पाहिजे, जंग जंग पछाडलं पाहिजे. पण ते न करता केवळ आत्मस्तुती आणि समोरच्याला गप्प बसवणं याच्यावर जर कारभार चालू असेल तर येणाऱ्या निवडणुकांमध्ये काय होणार आहे ही वस्तुस्थिती मी सांगायची गरज नाही. स्वतःच्या वडिलांनी काढलेला पक्ष स्वतःच्या पायाखालनं निघून गेला, स्वतःचे मंत्री आमदार सोडून कधी गेले, ते बंडाची तयारी कधी करत होते, काय करत होते हे काहीही कळलं नाही. कशा प्रकारचं राज्य म्हणजे राज्यात काय चाललं ही गोष्ट वेगळी, पण स्वतःच्या पक्षामध्ये काय चाललं हे ज्यांना कळलं नाही त्यांना जर राज्यातल्या किमान दोन तीन महापालिका जिंकायच्या असतील तर ज्या प्रकारची तयारी करायला पाहिजे ती तयारी कुठेही दिसत नाही. आणि त्यामुळे मग स्वतःच स्वतःची पाठ खाजवून घेणं आणि पाठीवर शाबासकी घेणं हे उद्योग राज्यात वेगवेगळ्या शहरांमध्ये सुरू आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.